हवं ते काय झालं, तिथं आम्ही बसलो होतो मोकळ्या वावरात आणि ती दोन दोन गुढी गेली होती कडब्या.
आजी हॅलो. हा हा, ऐका की आजी. हा हा.
तेव्हा कडब्या गेली तर ती काय म्हणली, तुम्ही कडबा चारला ताई म्हणलं पाया पडताव गेली, आता काय करायचं, आम्ही सकाळचा लवकरच सात वाजता जातो.
हा.
तर ती म्हणती ताई आम्हाला मारायचं म्हणलं की मारायचं, दम तुला मारतो. आता आमचं मारून चालेल का हो?
कोणाला कोणाला मारतो?
ते आमच्या पोराला म्हणली ते मनुष्य.
मी सांगितलं की त्याला, मी शंभूराजे शेंडगे बोलतोय, ओळखताना मला आजी?
आता त्यांना सांगितलं मग आता ती काय करते ते काय जण आली बिली तर करतो तुम्हाला फोन पुन्हा.
काय अजिबात येत नाही. एकदा सांगितलं त्यांना मी माझ्या पद्धतीत, म्हणलं रातच्या रात तिथे त्यांना राहू द्या तुळजापूरमध्ये, कारण म्हणलं हा काय विषय नाही, त्याला सगळं सांगितलं, तो नाही परत येत.
होय.
हा, नका टेन्शन घेऊ आजी.
बरं बरं मग.
बरं आहे का मग, आहे का तब्येत पाणी बरे तुमची?
हा बरी तर कशाच बरं आले बरं, आता बरंच म्हणायचं तर काय म्हणायचं.
हो चालायचं असू द्या, नका काय टेन्शन घेऊ. सांगितलंय त्यांना, म्हणलं रातच्या रात तिथं राहू द्या आमच्या बकरीवाल्या लोकांना, मेंढपाळांना, काय विषय नाही.
हा आता मग जर दुसरून काय म्हणायला लागली तर मग करतो तुम्हाला फोन.
काहीच म्हणणार नाही तर नका टेन्शन घेऊ, काय निवांत झोपा.
नाही ते खरं आहे.
हा झालं का तुमचं जेवण?
नाही झालं चाललं काय ते सकाट नाही का आता त्या गबाळात पडायची आणि त्यांचा दुमशा वाढला.
बर बर. असू द्या काय हो द्या, मेंढपाळांना कुठं बी ऑल इंडियात शंभूराजे शेंडगे मध्ये तुमची रातची अकरा वाजता बकरी नेलती, लगेच रातची आणून द्यायला लावली का नाही शर्ट?
माहीत नाही तर काय जाय.
हो तेच की मग.
बरं.
चालतंय, असू द्या, नका काय टेन्शन घेऊ.
हा हा.
हो चालतंय.
अहो नाही आता आम्हाला आता आपला तुम्हाला तर आहे आमची वागणी माहिती. आबा दान कडला असतं तरी बी नाही ते मगाशी कसं आव चुकून गेलं होतं एक दोन.
हा तेच की, नाही त्यांना सांगितलं की, आणि म्हणजे तिथं तुम्ही म्हणजे न विचारता बसला ना.
हम्म.
जाऊ द्या, असू द्या, नका काय काळजी करू.
बरं.
हम्म, काहीच काळजी टेन्शन घेऊ नका, शंभूराजे शेंडगे आहे ना, काय विषय नाही. तुम्ही काहीच काळजी करू नका.
बरं.
त्यांना एका शब्दावर लावलं का नाही माघारी मगाशी?
लावलं.
माझा फोन आल्यावर गेली का नाही ती? मग तुम्ही कशाला काळजी करताय आजी, काय भिवू नका, चालतंय ठीक आहे.
बरं बरं.
निवांत झोपा जेवण, काय विषय नाही. काय अडचण आली तर रातच्या बारा एक दोन तीन वाजता कधी पण फोन करा.
हा. बरं.
लय त्रास द्यायला लागली तर लगेच तिथं येतो रातोरात. काही टेन्शन घेऊ नका, शंभूराजे शेंडगे आहे ना, ऑल इंडियात सगळ्या बकरीवाल्यांसाठी आहे आपल्या, काय विषय नाही, पूर्ण महाराष्ट्रात.
बरं. हा हा.
चालतंय, करा जेवण, झोपा, काळजी घ्या, काय अडचण नाही. त्यांना लावली हा राहावं तिथं बिंदास रातची रात बकरी घेऊन, काय विषय नाही त्यांच्या रानात.
बरं.
चालतंय ठीक आहे.
आता बी गेलो असतो आम्ही, बरं ती बारकी मिरकी ती कशी पण यावं.
नाही नाही हा, हो, हो, नका जाऊ, बिंदास राहा. मी सांगितलंय त्यांना काय सांगायचं ते माझ्या पद्धतीने. तुमचं नाव काय?
आमचं नाव तर मी दत्तूची आई ताराबाई.
ताराबाई होय.
हो.
बरं, तुमचं माहेर कुठलं आहे आजी?
माया ती काय दवणला राहती तर ती पिसाळ, आपा पिसाळ.
होय, आप्पा पिसाळ तुमचा भाऊ होय?
हा.
होय, मध्ये त्यांचा विषय केलता की एक त्यांना बघा मारायला तिकडं सोलापूर जिल्ह्यात तालमिवली पोरं आलते तेव्हा मदत केली ते तुम्ही ऐकून असाल की मीच केली ते.
होय.
हो, आप्पा म्हणला असेल की ना नाना बिना तो नानाचा भाऊ.
हा.
हम्म, त्यांना मदत केली ते.
मारायची होती होय त्याला.
त्यांना मारायला आलती तालमिवली शंभर दीडशे पोरं, एका शब्दावर माघारी फिरवली. तुमच्या भावाला विचारा की म्हणायचं शंभूराजे शेंडगे कोण आहे. त्यांना आपण फोन केला की सांगितलं की ती पोरं माघारी गेली, परत ह्यांना दवाखान्यात नेलं, ह्यांना जेवण चारलं, डाब्यावर नेऊन तो चार पाच हजार दिलं आणि बिराडावर नेऊन सोडलं. आपला कॉल गेला की वर्षी तिकडं वाडा होता का तुमच्या ह्याचा आपाच्या पोरांचा, तो नाना आणि दुसऱ्याचं नाव काय देवबाबीच ना?
होय. हा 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 देवा त्यो.
हा तेच की, त्यांना लय मोठी मदत केली. त्यांना विचारा की, सगळ्यांना विचारलं की सांगतील. काय बी होऊ नका, टेन्शन घेऊ नका, असू द्या.
बर.
विषय काय नाही, तुमचं बी काय नाही.
हा चालतंय, असू द्या, नाही काय विषय. रेकॉर्ड करा, काय प्रॉब्लेम नाही.
थांबा ते थांबा, सरपंच सरपंच आले ते चालू आहे. थांबा. गावातनं डिपार्टमेंटला फोन केलता, चोरी झाली म्हणून सरपंच आले. ते त्यांना बोलता का?
कशाची चोरी झाली?
ते काहीच नाही, तर शेजारी घर फुटलं फुटलं हो.
हा हा, मग ते डिपार्टमेंटला आता कशाला तिथं वाड्यावर बोलावलंय?
ती आता ही समोर ही चालली आहे ती ती त्यांच्या शेतात तिथं गेली होती हो.
कोण
त्यांचं शेड जिथं आहे का त्याच्या घरी उद्या लग्न आहे.
कोण गेलत त्याच्या घरी?
आणि हे काय तुमची सगळी लोक जे आहेत का
कशाला गेलती त्याच्या घरी?
त्या हौदावर गेली होती हो.
कशासाठी गेलती?
पाणी आणण्यासाठी काहीतरी गेली तेव्हा त्यांना सांगतात.
हा, मग पाणी आणलं म्हणून काय बिघडला होय तो सरपंच तरी कसलाय असला?
त्याचा विषय नाही.
त्याच्याकडे द्या फोन त्या सरपंचाकडे.
चालते चालते, तुम्ही त्यांना सांगा समजून. आम्ही जातोय आता.
हा सांगतो तो.
सकाळ सकाळ काय बाबा तुमचं तुम्ही जावा म्हणा आठ नऊ वाजता. हा
सरपंच काय म्हणतोय द्या फोन.
हॅलो.
हा भाऊ ऐका की, त्यांना सांगितलं आता काही शब्द बोलू नका, जावा प्लीज, जाऊ द्या, रातचं नका त्रास देऊ.
तर ऐका बरं, आम्ही जर आता गेलो, ऐका.
हॅलो, गेली का ती?
हॅलो, गेली गेली.
गेली.
मेंढपाळ समाज बांधवांचा बुलंद आवाज. मेंढपाळ समाज बांधवावर हल्ला अन्याय होताच ऑन the spot मदतीसाठी धावून जाणारा धनगराचा ढाण्या वाघ माननीय पैलवान शंभूराजे शेंडगे सरकार, संस्थापक अध्यक्ष मेंढपाळ धनगर सेना.